तिकडे Bhandara जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. यामुळे सप्टेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात भात उत्पादक शेतकऱ्यांना याचा फटका बसतोय. Bhandara जिल्ह्याच्या लाखांदूर, Pavani आणि अन्य तालुक्यातही मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. कापणीला आलेल्या भात पिकाचं अनेक ठिकाणी जमीनदोस्त होऊन नुकसान झालंय. त्यासोबतच कापणी योग्य भात पीक शेतामध्ये दिसत असलं तरी लोंबी फोल राहणार आहेत, त्यामुळे शेतीला लागलेला खर्चही निघणार नसल्याची भीती शेतकरी व्यक्त करतायत.
Bhandara जिल्ह्यात परतीच्या पावसानं पुन्हा एकदा काल मुसळधार पावसानं हजेरी लावली आणि Pavani तालुका असो, लाखांदूर तालुका, अक्षरशः या तालुक्याला काही भागात झोडपून काढल्याचं चित्र बघायला मिळत आहे. दसऱ्याच्या सुमारास किंवा दसऱ्याच्या नंतर जो पाऊस पडतो हा खऱ्या अर्थानं भातपिकाला मारक पाऊस असल्याची चिंता शेतकरी व्यक्त करीत आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये पडलेल्या पावसामध्ये Bhandara जिल्ह्यामध्ये साधारणतः सतराशे ते अठराशे हेक्टर क्षेत्रातील भातपीक बाधित झालं होतं. त्यामध्ये साडेचार हजार हेक्टर पेक्षा अधिक शेतकऱ्यांना भातपिकाचा नुकसानीचा फटका बसला आणि एकंदरीतच पुन्हा एकदा काल आलेल्या जोरदार पावसाने जी उरली सुरली जी आशा होती शेतकऱ्यांची ती परत धुळीस मिळते की काय अशी चिंता व्यक्त होत आहे. Prashant desai, Abp majha, Bhandara.